शिवशक्ती युवा मित्र मंडळ टक्केवाडी रायपाटण तर्फे वेशभूषा स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. रायपाटण टक्केवाडी शिवशक्ती युवा मित्र मंडळाकडून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदा मंडळाचं हे आठवं वर्ष. मंडळाकडून गणपतीचे औचित्य साधून दरवर्षी हे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये ज्येष्ठ, लहान मुले तसेच स्त्रिया आणि तरुण वर्ग हे सर्वच त्यामध्ये सहभागी होत असतात. महिलांसाठी खास रांगोळी स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यामध्ये परीक्षक म्हणून मंगेश पराडकर आणि राजू कुलकर्णी यांनी उत्तम काम केलं. लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. यामध्ये वीस ते पंचवीस लहान मुलांनी सहभाग घेऊन उत्तम अशी वेशभूषा साकारली. वेशभूषेसाठी शैलेश रोडे आणि संदीप कोलते यांनी परीक्षण केलं. तसेच मंडळाकडून संगीत खुर्ची, बॉल पासिंग अशा विविध फनी गेम्सचं आयोजन करण्यात आलं होतं. या खेळाचे नियोजन मंडळाचे सदस्य आणि पदाधिकारी यांनी मिळून केलं.